Shivsena Thackeray गटात पुन्हा खिंडार. ठाकरेंची साथ सोडून आमदार गेले शिंदेंसोबत. आमश्या पाडवींचा ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र. लोकसभेसाठी इच्छुक नेत्यांची यादी ठाकरे गटात वाढतीये. यामुळे नाराज नेते माध्यमांसमोर येऊन खदखद व्यक्त करतायत. अशातच विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवींनीही ठाकरे गटातून काढता पाय घेत शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आमश्या पाडवी हे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवबंधन हाती बांधणार आहेत. नंदुरबार लोकसभेतून पाडवी तिकिटासाठी इच्छुक होते. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असणाऱ्या नंदुरबारमधून आमश्या पाडवींना उमेदवारी हवी होती. मात्र त्यांची मागणी अमान्य झाल्याने पाडवी प्रचंड नाराज होते. आता महायुतीत गेल्यावर आमश्या पाडवींचे पुनर्वसन केलं जाणार का, पाहणं महत्त्वाचं असेल. आमश्या पाडवी यांच्या राजकीय पॉवरबद्दल बोलायचं झालं तर 2019 विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे नेते के.सी. पाडवी यांना काटेकी टक्कर त्यांनी दिली होती. मात्र अवघ्या 1200 मतांनी त्यांचा पराभव झाला. पुढे विधान परिषदेवर पाडवींना संधी देण्यात आली. मात्र आता ठाकरेंची साथ सोडून पाडवी चाललेत शिंदेंसोबत. यामुळे आमश्या पाडवी यांचं राजकीय पुढील प्रवास कसा राहील पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.